सर्व बंधू भगिनींनो, सामुदायिक प्रार्थना मानसिक वैचारिक मतभेद विसरून एकत्र येण्यासाठी निर्माण केलेला गुरुदेव सेवा मंडळचा प्रमुख उपक्रम आहे. या प्रार्थनेमध्ये बसावे कसे, बोलावे कसे, स्थिर व शांत कसे राहावे, आराधना कशी करावी यांचे ज्ञान मिळते. म्हणून गावात चांगले कामे होतात. शिस्त, शांत गांभीर्याची गुण, उठण्या बसण्या बोलण्याचे ज्ञान लाभे मानवाचे शिक्षण या प्रार्थनेमाझे. असे गावच देशाचा आधारस्तंभ बनू शकतो. अशी शक्तिबुद्धी सर्वांना येवो अशी गुरुदेवचरणी प्रार्थना करते. प्रार्थनेवरचे दोन शब्द संपविते. जय गुरु.
सद्गुरुनाथ महाराज की जय. दोन्ही नेत्र बंद करून दोन्ही हात गुडघ्यावर देऊन शांतीपाठाला करावी सुरुवात. सर्वेत्र सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. ओम शांती शांती शांती. सद्गुरुनाथ महाराज की जय. काही वेळा आत्मचिंतन. सद्गुरुनाथ महाराज की जय. दोन्ही हात छातीशी घेऊन आपल्या दैवतेला करावे नमन. व्हावे सरळ. आपल्या गावामध्ये आदरणीय अनिलजी गावंडे हे आपल्या प्रदेशाध्यक्ष तथा प्रहार जनशक्ती पार्टी तथा लोकजागर मंचाचे संस्थापक, तसेच त्यांच्या सहकारी मनीष भाऊ भांबूरकर, जिल्हा अध्यक्ष लोकजागर मंच, तथा आदरणीय संतोषदादा गावंडे साहेब, तसेच दिलीप भाऊ गावंडे दादा, गोपाल भाऊ जळमकार, अमोल भाऊ जंजाळ, सुनीलदादा धुरडे आणि त्यांच्यासोबत आलेले सर्व सहकाऱ्यांचे आपण सर्व पिवंदळ गाव ग्रामस्थाच्या वतीने सर्वांनी त्यांचे जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करावे. तसेच आदरणीय दत्ताभाऊ तडोकार हे या ठिकाणी येतील अशी मी त्यांना विनंती करतो. आदरणीय अनिल भाऊजी गावंडे तथा त्यांचे सर्व सहकारी हे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आणि सर्व आदरणीय मंचावरील सर्वांनी उभं राहून गोपाल भाऊ जळमकर दादा यांनी व्यासपीठावर यावं अशी मी त्यांना विनंती करतो. छत्रपती शिवाजी महाराज की, सभी धर्म पंथ संप्रदाय की. गोपालदादा जळमकर तथा त्यांचे सर्व सहकारी हे मानवतेचे महान पुजारी ब्रह्मलीन वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, आदरणीय संतोषभाऊ गावंडे, तसेच सर्व आदरणीय मंच हे आपापल्या जागेवर स्थानापन्न करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आपल्या भगवद्गीता ग्राम सप्ताह समारोपाला आदरणीय अनिल भाऊ गावंडे यांनी भेट दिली. आपल्या अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ तथा विठ्ठल रुक्मिणी गुरुदेव सेवा मंडळ पिवंदळ तथा सरपंच, उपसरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष, पोलीस पाटील, गावातील हरिपाठ मंडळ तसेच युवक मंडळाच्या वतीने आदरणीय अनिल दादा गावंडे यांचं स्वागत दिगंबरजी डिक्कर हे करतील असे मी त्यांना विनंती करतो.
कारण मी अनिल दादा यांचा कोणताही कार्यक्रम असो, त्या ठिकाणी वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची शेवटची जे राष्ट्रवंदन असते त्या ठिकाणी मी आवर्जून जातो. आणि अनिल दादा सुद्धा आपल्या मानवतेचे महान पुजारी यांचे सुद्धा भक्त आहेत. तसेच आदरणीय मनीष दादा भांबूरकर यांचं स्वागत आदरणीय दादाभाऊ तळोकार करतील अशी मी त्यांना विनंती करतो. या लवकर. मनीष भाऊ आणि आम्ही या आता जे महाराज म्हणतात, असाध्य ते साध्य करिता प्रयास, कारण तुका म्हणे अभ्यास. कारण मी आणि मनीष भाऊनी.